Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपण वणी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आज नगर परिषदेचा प्रचार दौरा, झंझावात प्रचार दौरा सुरू आहे. सध्या वणीत असे चर्चा चालू आहे, जे वणीत प्रदूषण आहे. आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही प्रदूषण मुक्त वणी करू आणि सत्यता उतरवण्यासाठी आज आपल्यासोबत आहे वणी येथील यवतमाळ जिल्ह्याचे संघटक विजूभाऊ चोरडिया आणि त्यांची पूर्ण शिवसेना, शिंदेगट शिवसेना या ठिकाणी पूर्ण उमेदवार प्रत्येक वाडा वाड्यात जाऊन प्रचार झंझावात दौरा चालू आहे. विजूभाऊ, आपलं स्वागत आहे इंडिया टीव्ही मध्ये. विजूभाऊ, आज तुम्ही आपली पूर्ण टीम घेऊन, उमेदवार घेऊन प्रत्येक मतदाराला तुम्ही मतं मागत आहे. नेमकं आतापर्यंत तुम्ही हे काम केलं, पण जसं पहिले होतं, जे तुम्ही या पक्षात होते, भाजप पक्षात होते, त्यामध्ये जे काही पक्षात फक्त आश्वासनाचं गांधर दाखवलं होतं, त्यामध्ये आता तुम्ही शिंदे साहेबांसोबत आहे. शिंदे साहेब स्वतः आले होते, त्यांनी सांगितलं का प्रदूषण मुक्त आपण भारत वणी करू आणि ते नेमकं तुमच्या माध्यमातून होणार आहे. आज जनतेचा विश्वास तुमच्यावर आहे, पहिलेपासून आहे, आज आता परत पण राहणार आहे. आज पूर्ण टीम आहे नगराध्यक्षपदी बसलेला, पायल तोडसामताई पण आहेत. नेमकं यावर्षी या मतदार या निवडणुकीत तुम्हाला तर निवडून का द्यावं असं वणीकरांनी असं आपल्याला वाटतं?
सध्या आज इथे आम्ही प्रभाग सहामध्ये प्रचारार्थ फिरत आहोत. ज्या ज्या दारी मी गेलो त्यांनी आनंद आणि उत्साहाने आम्हाला आशीर्वाद देण्याचे सांगितले.
हां,
जनतेचं आमच्या शिंदे सेनेवर, आमच्या नेत्यावर एकनाथजी शिंदेवर, जसे आमचे पालकमंत्री संजयजी राठोडवर, वणी इथून माझ्यावर जनतेचा एक विश्वास आहे. सर्वसामान्यांसाठी आम्ही नेहमी सर्वच सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, आरोग्याच्या विषयाचे प्रश्न असो, कुठल्याही प्रश्नावर आम्ही तत्पर होऊन नेहमी जनतेसाठी मदतीचा हात नेहमी दिलेला आहे. कधी कोणाच्या विश्वासाला तडे गेलेले नाही, कोणाचा दुरुपयोग केलेला नाही, कोणाला दिशाभूल केलेलं नाही आणि जे शब्द दिला ते पूर्ण करणारा, स्वाभिमानाने काम करणारा व्यक्ती मी आहे. आणि आम्ही स्वच्छ प्रतिमेचे सर्व नगरसेवक या नगर परिषदमध्ये उमेदवाराकरिता दिलेले आहे. वणीकर जनतांना मी आवाहन करतो आहे की आमच्या जेवढे उमेदवार आमचे तीसही आहे नगर अध्यक्ष धरून, त्यांना प्रचंड मताने मतरूपी आशीर्वाद देऊन आपण विजय करा. आम्हाला एक हाती सत्ता जर दिली तर निश्चितच वणीच्या विकासामध्ये जे काही प्रश्न राहिलेले आहे, जे काही वणीसाठी भविष्य चांगल्या सुंदर स्वच्छ वणीसाठी जे काही प्रश्न येणार त्यांना आम्ही पूर्णतः मार्गी लागणार, हे माझं जनतेना वचन आहे. कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही बाबतीत आजपर्यंत जे चुकीचे धोरण झाले, काय धोरण चुकले म्हणजे ध्येय चुकते, आणि अनेक प्रकारचे भ्रष्टाचार, अनेक प्रकारचे विषय आपल्याला सर्वांना माहीतच आहे. या सर्व बाबी याची कुठलीही पुनरावृत्ती आमच्या कारकिर्दीमध्ये होणार नाही. जनतेचा पैसा एक विश्वासाने खर्च होईल, सरकारकडून येणाऱ्या निधीचा वणीसाठी चांगला उपयोग होईल, कोणताही दुरुपयोग, कुठलाही स्व-, स्वतःचा स्वार्थ साधण्याचा किंवा वणीचा विकास बाजूला सारून स्वतःचा वैयक्तिक विकास करणारे जे लोक होते त्यासारखं आमचं काना काम राहणार नाही. जे विरोधी लोक आजपर्यंत होते नगर परिषदमध्ये त्यांच्या करी-, करिता एवढंच सांगणार आहे मी, कहते कुछ है करते कुछ है, ऐसे है इनके धंधे, फिर भी ये कहते हैं हम हम नरेंद्र मोदी जी के बंदे, नरेंद्र मोदी जी के बंदे. धन्यवाद.
धन्यवाद. साहेबांनी सांगितले काय, मला सांगा विजभाऊ जे आता शिंदे साहेबांनी सांगितले काय का आपण जो शब्द दिला हा सर्वसामान्य कार्यकर्त्याला देतो आणि आज जे निवडणूक आहे ते माझी नसून सर्वसामान्य कार्यकर्त्याचे आणि कार्यकर्त्याच्या पाठीशी सदैव विजभाऊ चोरडिया आणि स्वतः शिंदे साहेब आहे, आपले देरकर नांदेकर साहेब आहे, स्वतः सोबत आहेत. त्या संदर्भात आपले ताई आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे पायलताई तोडसाम. पायलताई आता खूप नगराध्यक्ष आतापर्यंत होऊन गेले आहेत. वणीतली जनतेला माहित आहे का नेमकं नगराध्यक्षपदी उमेदवार झाल्यानंतर काय करते, कुणाचं घर भरते, तो स्वतःला भरते की नगरपालिकेचा विकास करते, ते जनतेला माहित आहे. त्यामुळे आज तुम्ही आता प्रथमच उभे राहत आहे, पहिल्या वेळेस तुम्ही आज उमेदवारी घेतली आहे, निवडणुकीत आज पहिल्या वेळेस उभे राहत आहे. नगराध्यक्षपद तुम्हाला डायरेक्ट आज विजयबाच्या माध्यमातून शिंदे गटाच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. या संदर्भात तुम्हाला नेमकं वणीकरांनी निवडून का द्यावं?
वणीकर जनतेना वणीकर जनतेना विनंती करते की मतरूपी आशीर्वाद द्यावा. आणि का द्यावं, कारण की आपल्याकडे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि पालकमंत्री विजूभाऊ राठोड, तर खनिज निधी स- आपले पालकमंत्री संजूभाऊ राठोड, म्हणजे या दोघांचंही पाठबळ आपल्याला मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे आणि आशीर्वाद आशीर्वाद पण लाभलेला आहे.
संजय भाऊ राठोड, संजय राठोड.
आणि कोणत्याही निधीचा इथे सरळ हाताने देण्याचा प्रयत्न आहे, विकासात पूर्णपणे विकास करण्याचा प्रयत्न आहे, तर त्यासाठी.
ताई शिंदे साहेबांनी त्या सांगितलं, त्या दिवशी सांगितलं, त्यांच्या सभेत सांगितलं होतं का वणीचं नाव आज जे वणीचं नाव ब्लॅक डायमंड सिटी आहे, एवढंच नाही तर वणीचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर झळकेल, त्यासाठी आमच्या नगराध्यक्षपद आणि शिंदे गटाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं आणि वणी मी प्रदूषण मुक्त केल्याशिवाय राहणार नाही, त्यांनी असा शब्द दिला आणि तो शब्द आता विजूभाऊच्या माध्यमातून साकारण्यात येत आहे. तरी सर्व तुम्ही उमेदवार सर्व उमेदवार आहात, मोठ्या संख्येने प्रचारात दौऱ्यात तुम्ही प्रचार करतायत, जनतेने तुम्हाला भरघोस मत देऊन निवडून यावं असे पण तुम्ही अपेक्षा करतायत आणि खरंच जनतेचं कामं व्हावं ही जनतेची अपेक्षा आहे. कारण आतापर्यंत जनता पूर्णपणे ती जनता फसवल्या गेलेली आहे. फक्त दाखवाचं गांजर एक म्हणजे दाखवाचे दात एक आणि खायचे दात एक आहे, हे वणीकराला माहीत आहे. वणी सगळ्यात मोठं एक यवतमाळ जिल्ह्यातलं ब्लॅक डायमंड आणि पैशाचं शहर म्हणून, आर्थिक शहर म्हणून मानलं जाते. वणीचं शहर एक नाव आहे, असंच नाव आपल्या महाराष्ट्राच्या ह्याच्यात जावं एक शिंदे साहेबाचं म्हणणं होतं आणि विजूभाऊ चोरडिया त्यांच्या सोबत आहेत आणि खरंच विजूभाऊ चोरडिया आणि तुमची सगळी टीम शिंदे गटाची या उमेदवार माध्यमातून जनतेचा कौल आज तुमच्याकडे दिसत होताना दिसत आहे. वणीतून सगळ्या ठिकाणी आज बाकीचे पक्ष आहे सगळे आता मागं चालत असून आज फक्त शिंदे गटाचं एक वर्चस्व दिसत आहे. सगळ्या मतदार रूपी आशीर्वाद तुमच्याकडे सोबत आहेत. त्या संदर्भात आपले मनीष भाऊ सुरावाले साहेब, आज आपण पण प्रचार दौऱ्यात मोठ्या संख्येने तो पाहता समोर समोर घालत आहे. अवघ्या काही दिवसावर आता निवडणूक येत आहे आणि प्रचाराला पुन्हा घोडदौड निर्माण होत आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळे आश्वासनं दिले आहेत, काही प्रलोभन पण दिले जात आहेत लाडक्या बहिणीचे व इतर म्हणजे प्रलोभन दिले आहेत. आज काळ्या महिन्याची रात पण जवळजवळ येत आहे. त्या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता? आता जे पहिले पक्ष होत आहे, बाकी पक्ष करत आहे, अशी भूमिका याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
जनतेचा मोठा कौल आज शिवसेनेकडे आहे. जनतेला मोठा विश्वास आहे की विजूभाऊ चोरडिया यापूर्वीही अनेक सामाजिक क्षेत्राच्या सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. विविध योजनेतून विविध मार्गांनी त्यांनी लोकांना मदत केलेली आहे. त्यामुळे जनतेला एक विश्वास आहे की हा व्यक्ती जेव्हा पद किंवा कोणत्याही शासकीय पदावर नसतानाही एवढं करू शकतो, तर यांचे जर प्रतिनिधी हे नगर परिषद असो अथवा इतर प्रशासकीय याच्यावर जर बसले तर सर्वांगीण विकास करू शकतात. आज बऱ्याच पक्षांचं म्हणणं असं होतं की बा आम्ही निधी खिचून आणू. यापूर्वी त्यांनी निधी खिचूनही आणला, परंतु निधी गेला कुठं? एवढा झाला विकास तर गाव काहून भकास, हे आमचं म्हणणं आहे.
बरोबर.
पाणी पुरवठा योजनेवर खूप सारा खर्च केला असं त्यांचं सांगणं आहे, परंतु पाणी मग मुरलं कुठं? जनतेला तर अजून मिळालेलं नाही. जनतेचे अनेक प्रश्न आहेत.
पाणी अडवा पाणी जिरवा हे प्रकरण आता सध्या वणीत चालू आहे असं आपलं म्हणणं आहे.
बिलकुल बिलकुल. अजूनही स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष होऊनही जनतेला पाच पाच दिवसांनी पाच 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 दिवसांनी पाणी मिळतं.
पाणी अडवा, स्वतःच्या घरात जिरवा.
हे मोठा
अनेक वणीत नगर परिषद मोर्चे केले आहेत. मागच्या आपण काही दिवस पाच वर्षाच्या अंतर्गत पाहिलं तर खूप ठिकाणी मोर्चे, घागर मोर्चा पण वणीत करात निघाले होते. असं होता कामा नये, यासाठी आज तुमच्याकडे जनता नजरेने पाहत आहे.
वेळोवेळी पाण्याची समस्या निर्माण होत आलेली आहे. आम्ही स्वतः मी स्वतःही भारतीय जनता पक्षात होतो, मी तेव्हाही पा, पाणी वितरण केलेलं आहे, स्वतः टँकरद्वारे पाणी वितरण केलं. परंतु आज सत्तर ऐंशी करोड रुपये खर्च करून पाणी पुरवठा व्यवस्थेवरही जर पाण्याची दुर्दशा तीच असेल, जनतेला अजूनही पाच पाच दिवसांनी पाणी मिळत असेल, ते त्यातही पाणी अशुद्ध स्वरूपात मिळते, अजूनही फिल्टर झालेलं पाणी मिळत नाही, ही मोठी दुर्दैवी बाब आहे. आणि आज आमचे जे उमेदवार आहेत सर्व युवा आहे, तडफदार आहे, ज जनसामान्यात नेहमी मिसळणारे आहे आणि त्यांना जनतेच्या प्रश्नाची जाण आहे. आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पायलताई तोडसाम ह्या उच्च शिक्षित आहे, क्रीडाप्रेमी आहे, उत्कृष्ट क्रिकेटर आहे आणि त्या आपल्या नगर परिषदला जर नगराध्यक्ष म्हणून लाभल्या तर त्या पूर्ण वेळ जनतेच्या सेवेत राहू शकते. बाकी नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचे अनेक व्यवसाय आहे, ते त्या व्यवसायाला वेळ देतील की जनतेला देतील हा मोठा प्रश्न आहे. आणि त्या त्यामुळे ही उमेदवार जनतेला पूर्ण वेळ देऊ शकते, जनतेच्या समस्या सोडवू शकते, सर्वसामान्य घरातून आलेली आहे, त्यामुळे सर्वसामान्यांच्या प्रश्नाची तिला जाण आहे. म्हणून जनतेचा कौल पायल तोडसामकडेही बराच मोठा आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सांगितलेलं का जनतेचा कौल आज आमच्याकडे आहे, कारण जे मागच्या वर्षी पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी जे जनतेने अनुभवलेले आहेत वणीकरांनी जनतेला, त्यामुळे जनता त्रस्त झाली आणि यावेळेस जनता ही शिंदे सेना गटाला शिवसेना गटाला बहुमताने निवडून आणून नगर परिषद शिंदे गटाचा झेंडा फडकवणार असं दिसतात. जनतेचा कौल आज शिंदे गटासोबत आहे. आज विजयभाऊ चोरडियाचा विश्वास आहे आणि ते सामाजिक क्षेत्रात आहे, त्यांनी कुठलीही पदाचं कुठलीही राजकारण केलं नाही, ते सर्वसामान्यासोबत आहेत आणि सदैव राहणार आहे असे यांनी वचन दिले आहेत. आणि शिंदे साहेब सोबत असल्याचे आणि शिंदे साहेबाचं वचन हे कटिबद्ध आहेत. शिवसेना वणी नगर शिंदे गटाचा झेंडा फडकणार हे निश्चित आहे. वणीकराचा एक कौल आहे का शिंदे गटाचा झेंडा नगरपालिकेवर फडकणार.